मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लाभार्थी रेशन कार्ड धारक आहेत अशा प्रत्येक लाभार्थ्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कारण तुमच्यासाठी आता ही एक शेवटची संधी असणार आहे. या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार प्रत्येक लाभार्थ्यांना या ठिकाणी आव्हान सुद्धा करण्यात येत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जे आव्हान करण्यात येत आहे, तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाईल. मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्ही समजून घ्या, रेशन कार्ड धारकासाठी जो शेवटची संधी आहे ती शेवटची संधी कोणती आहे ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. आणि तुम्हाला हा जो काम आहे तात्काळ करायचा आहे. जर हे काम जर तुमचं नाही पूर्ण झालं तर तुमचं रेशन कार्ड बंद झालं समजा, कारण रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तरच रेशन कार्डावरती जे काही मिळणारे लाभ आहेत ते तुम्हाला कंटिन्यू मिळत जातील, अन्यथा तुम्ही रेशन कार्डापासून वंचित सुद्धा राहू शकता. जे आव्हान करण्यात आलेले आहे ते आव्हान आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. जोपर्यंत आव्हान लाभार्थ्यांना समजणार नाही तोपर्यंत काहीच कळणार नाहीये. आता बघा, या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यासाठी आव्हान करण्यात येत आहे. आता कोणत्या जिल्ह्यासाठी ही माहिती आहे बघा, महाराष्ट्र शासन. बघा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जे आव्हान आहे ते करण्यात आलेले आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी जो नाशिक आहे हा नाशिक जिल्ह्यासाठीचा अपडेट आहे, परंतु यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचे लाभार्थी येऊ शकतात, कारण पुरवठा विभागाच्या माध्यमातून हे जे आव्हान आहे ते करण्यात येत आहे. आता बघा, यांच्या आदेशानुसार आता या ठिकाणी आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत, ते आदेश आपण या ठिकाणी समजून घेऊया. बघा, जाहीर आव्हान बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, आवश्यक कागदपत्रे जे आहेत, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आपल्याकडे असणे गरजेचे आहेत. जेव्हा आपण शिधापत्रिका आपल्याकडे असेल, जर आपल्याला केवायसी करायची असेल तर आपल्याकडे लागणारे जे डॉक्युमेंट आहेत ते कोणकोणते असायला पाहिजेत. यामध्ये आहे आधार कार्ड, त्यानंतर आहे शिधापत्रिका. हे दोन तुमच्याकडे डॉक्युमेंट असणे गरजेचे आहे. जर तुम्हाला केवायसी करायची असेल आणि तुमचं रेशन कार्ड जर पुढे तुम्हाला जर टिकवायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायचंय याबद्दलची सुद्धा माहिती आपण पुढे समजून घेऊया. मित्रांनो बघा, सर्व शिधापत्रक धारक यांना जाहीर आव्हान करण्यात येते की, आता काय आव्हान करण्यात येते बघा, आपण आपल्या कुटुंबासमवेत या ठिकाणी बघा फक्त एकट्याने नाही जायचंय किंवा एकट्याची केवायसी नाही करायची आहे, तर आपल्या पूर्ण कुटुंबाची केवायसी आपल्याला करून घ्यायची आहे. याचबरोबर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, आपल्या आपल्या शिधापत्रिकेमधील जेवढ्या व्यक्तींचे नावे आहेत, बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, आपल्या शिधापत्रिकेमध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत, म्हणजे ठराविक एका व्यक्तीचा आपल्याला केवायसी करायची नाही आहे, तर आपल्या कुटुंबात जेवढे व्यक्ती आहेत त्या प्रत्येक व्यक्तींचं आपल्याला या ठिकाणी आधार कार्ड आणि रेशन कार्डामध्ये जर आपलं नाव असेल तर आधार कार्ड घेऊन आपल्याला जायचं आहे. त्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन त्यांचे सत्यापन करणे, म्हणजे जिथं या ठिकाणी व्हेरिफिकेशन आपल्याला करायची आहे. आता व्हेरिफिकेशन म्हणजे नेमकं काय याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला मी पुढे देणार आहे, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व डाऊट तुमचे क्लिअर होतील आणि तुमचा जो रेशन कार्ड आहे तो रेशन कार्ड भविष्यामध्ये कधीच बंद होणार नाही. आता बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे व्हेरिफिकेशन करून घेणे सक्तीचे ठेवण्यात आलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी कानाडोळा करायला चालणारच नाही आहे. आपल्याला या ठिकाणी सक्ती करण्यात आलेली आहे की कंपल्सरी प्रत्येक रेशन कार्ड धारकांना केवायसी करणं बंधनकारक ठेवण्यात आलेलं आहे. अन्यथा बघा, अन्यथा ज्या व्यक्तींचे सत्यापन व्हेरिफिकेशन होणार नाही त्यांचे शिधापत्रिकेमधून नाव वगळल्यास किंवा त्यांचे शिधा जिनस बंद झाल्यास सर्वस्वी जबाबदारी शिधापत्रिक धारकांची असणार आहे. म्हणजे तुम्हाला स्वतःला हे करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ई केवायसी नाही जर केली तर तुमचं रेशन कार्ड बंद होणार आहे किंवा जे काही वस्तू तुम्हाला रेशन कार्डावरती मिळणार आहेत ते सर्व रेशन कार्डावरती मिळणारे जे वस्तू आहेत ते ठप्प होणार आहेत आणि तुमचं रेशन कार्डावरून मिळणारा जे लाभ आहे तो सुद्धा बंद होणार आहे. ही जबाबदारी तुमची आहे. आता काय करायचे आहे तुम्हाला? केवायसी करायची आहे. केवायसी, आता केवायसी करण्यासाठी तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायचं आहे हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे ना. आता केवायसी करायची आहे, भरपूर असे लाभार्थी कोणत्याही कॉम्प्युटरवरती जातील तर तुम्हाला कोणत्याही ठिकाणी केवायसी करता येणार नाही. केवायसी जर करायची असेल, जर आपल्या गावातील जो रेशन दुकानदारक आहे त्यांच्याकडे जायचं आहे. आपल्या कुटुंबातील जेवढ्या व्यक्तींचे ई केवायसी करणे बाकी राहिलेले आहेत, म्हणजे आधार सत्यापन करणे बाकी आहेत, अशा सर्व लाभार्थ्यांना त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपली केवायसी करून घ्यायची आहे. आता भरपूर असे लाभार्थी स्थलांतर झालेले आहेत बाहेरगावी, मग कामानिमित्तच गेलेले आहेत, एका जिल्ह्याहून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत. मग अशा व्यक्तींनी आपल्या गावामध्ये जो रेशन दुकानदार आहे त्याच्याकडे जायचं कसं, हा प्रश्न प्रत्येक लाभार्थ्यांना पडलेला असेल. मग अशा वेळी काय करायचं आहे, ज्या गावामध्ये आपण आहोत त्या गावामध्ये जायचं आहे आणि त्या कोटेधारकांना म्हणायचं आहे की माझ्या रेशन कार्डाची केवायसी करायची आहे, मला केवायसी करून द्या. मग आधार कार्ड नंबर तुमचं घेईल आणि केवायसी त्या ठिकाणी तुमची पूर्ण होईल. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये जा, कोणत्याही जिल्ह्यामध्ये असेल किंवा कोणत्याही राज्यामध्ये जर असेल तर one nation one ration card अंतर्गत तुमची केवायसी कोणत्याही कोटेधारकाकडे केली जाते आणि भविष्यामध्ये इथून पुढे जे मिळणारा लाभ आहे ते लाभ तुम्हाला कन्फर्म मिळतं. आता भरपूर अशा लाभार्थ्यांचे जे काही मुलं आहेत ते शिकत आहेत आणि रेशन कार्डावरती भरपूर अशा योजना सुद्धा राबवल्या जात आहेत. मग त्या योजनेचा लाभ जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्या कुटुंबामध्ये किंवा रेशन कार्डामध्ये आपलं नाव असणं गरजेचं आहे. जर तुम्ही केवायसी नाही जर केली तर आपल्या रेशन कार्डामधून नाव कमी होतं आणि त्या रेशन कार्डामध्ये आपण दिसत नाही. मग अशा वेळी आपल्याला जर आपलं रेशन कार्डामध्ये नाव जर टिकवायचं असेल किंवा आपलं रेशन कार्ड जर आपल्याला वाचवायचं असेल तर आपल्याला केवायसी करणं गरजेचं आहे. आता भरपूर असे लाभार्थी या ठिकाणी कमेंट करतील, केवायसी म्हणजे नेमकं काय करायचं आहे? आपला आधार कार्ड रेशन कार्डाला जोडून घ्यायचं आहे. सगळ्यात सोप्या शब्दामध्ये ही माहिती समजून घ्या. आपला रेशन कार्ड आधार कार्डला जोडून घ्यायचं आहे आणि आधार कार्डला जोडत असताना फक्त कुटुंब प्रमुखाचा जोडायचं नाहीये तर कुटुंबातील सर्व सदस्यांचा जोडून घ्यायचं आहे. आता ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे किंवा ई केवायसी करण्याची अंतिम दिनांक आहे हे सुद्धा प्रत्येक लाभार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे, कारण आता शेवट तुमच्याकडे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे सत्यापन व्हेरिफिकेशन करण्याची जी अंतिम दिनांक आहे ती बंधनकारक ठेवण्यात तर आलेलीच आहे, परंतु याचबरोबर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला ई केवायसी करावीच लागणार आहे. घाई गोंधळ करू नका. ज्या ठिकाणी सध्या तुम्ही आहात त्या ठिकाणी ज्यांची ज्यांची केवायसी बाकी राहिलेली असेल अशा प्रत्येक लाभार्थ्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्की कानाडोळा करू नका. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल 28 तारखेपर्यंत तेव्हा तुम्ही केवायसी करून घ्या. आता मित्रांनो, आता भरपूर असे काही जुने माझे सबस्क्रायबर आहेत, जे व्ह्युअर आहेत ते कमेंट करतील की असा कमेंट करतील, सर तुम्ही डिजिटल बोर्ड घेतलाय का? तर मी डिजिटल बोर्ड घेतलेला नाही आहे, कारण एक यूट्यूबर आहेत मनीष मानकर नावाचे सर आहेत, त्यांच्या घरी मी आज आलेला आहे संभाजीनगर येथे, कारण माझ्या कामानिमित्त आल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्या डिजिटल बोर्डावरून मी या ठिकाणी एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुमच्या कुटुंबातील एखादा मुलगा किंवा मुलगी स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण चॅनल आहे, मनीष मानकर. आता जेव्हा माझा व्हिडिओ संपेल तेव्हा तुम्ही डायरेक्ट सर्च करा, त्या ठिकाणी पहा आणि तुम्हाला सर्व ग्रामसेवक भरती असेल किंवा जे काही विविध योजना विविध भरती चालत आहेत त्या भरतीबद्दल तुम्हाला परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला त्या व्यतिरिक्त जे काही पुस्तकं आहेत भरतीसाठी उपयुक्त पुस्तकं कोणकोणती आहेत त्या पुस्तकाचा सुद्धा तुम्हाला नॉलेज मिळेल. आता मनीष मानकर सर कोण आहेत ते तुम्हाला दाखवतोय, कारण आता त्यांना बोलवतो या ठिकाणी. या सर, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत शक्यतो सर्वांनी फॉलो करा, कारण भविष्यामध्ये आपल्या कुटुंबातील प्रत्येक लाभार्थी हा एकतरी विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो. मग स्पर्धाच्या परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी ठरणार आहे चॅनल. प्रत्येक लाभार्थ्यांनी माझे जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांनी शक्यतो मनीष मानकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हे आहेत मनीष मानकर सर, त्यांच्या घरी मी आज आलेला आहे.
तर धन्यवाद सर्व शेतकरी बंधूंनो. मला माहिती आहे, सुनील राठोड सर म्हणजेच Mahiti Havi या यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आहेत आणि याच शेतकऱ्यांच्या मुलांना शिकवण्याचं काम मी मनीष मानकर या यूट्यूब चॅनलवर करतोय. तर जे कोणी शेतकऱ्यांची मुलं ज्यांना फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मोफत पुस्तकं पाहिजे असतील त्यांनी मनीष मानकर चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरी टेस्ट सिरीज असतील, पुस्तकं असतील, ह्या मोफत प्रमाणात मी तुम्हाला पाठवू शकेल, एवढंच मी सांगतो.
तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.